नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उपवास स्पेशल मस्तपैकी ट्रँगल कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. उपवासाला जेवढ्या व्हरायटी कराव्या तेवढ्या कमीच असतात. आणि आता पुढच्या आठवड्यामध्ये ashadhiekadashi येते. आपल्याकडे तशी एक म्हण आहेच आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. चला तर मग आता दुप्पट खायची तयारी करूया आणि ह्या एकादशीला हे साबुदाण्याचे ट्रँगल नक्की बनवूया. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, लहान मुलांना तर खूप आवडेल. अगदी उपवास नसताना देखील हे ट्रँगल तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. अतिशय मस्त रेसिपी आहे, खायला देखील एकदम मस्त खमंग आणि खुसखुशीत लागते. मी ट्रँगल केले, तुम्ही स्माइली करू शकता किंवा याच्या पुऱ्या करू शकता किंवा तुम्हाला हवा तो शेप तुम्ही याला देऊ शकता. खूप सोपी रेसिपी आहे आणि घरामध्ये आहे त्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की सध्या आपण उपवास स्पेशल रेसिपी बघतोय. आपण उपवासाचं थालपीठ बघितलेलं आहे, साबुदाणा वडे बघणारच आहोत आणि आज आपण ट्रँगल बनवणार आहोत. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा कढईमध्ये घालून छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर म्हणजे काय होतं, तो हलका होतो आणि मिक्सरमधून याचं पीठ करायला सोपं जातं. आणि तुमच्या घरामध्ये जर साबुदाण्याचं पीठ अवेलेबल असेल मग तर प्रश्नच मिटला. तर काय करायचं, साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज वगैरे होण्याची अजिबात वाट बघायची गरज नाही. तुम्ही बघू शकता याची साईज थोडीशी मोठी दिसायला लागली. साबुदाणा भाजला आहे छान. आता काय करायचं, अजून एक दोन मिनिटभर आपण हा साबुदाणा भाजून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करून आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेला आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये घातल्याच्या नंतर याचं आपण पीठ करून घेतलेलं आहे. हे थोडंसं मला जाड वाटतंय तर मी याला अजून एकदा फिरवून घेणार आहे. तर मी याला अजून एकदा फिरवून घेतलेलं आहे आणि आता मी एका परातीमध्ये किंवा बाउलमध्ये घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हा आहे हिरवी मिरचीचा ठेचा. तर हा हिरवी मिरचीचा ठेचा आपण याच्यामध्ये घातला आहे. आता बॉईल केलेला एक वाटी बटाटा घेतलेला आहे. तर ह्याचं अतिशय अचूक प्रमाण आहे. एक वाटी साबुदाणा घेतला असेल तर एक वाटी बॉईल केलेला बटाटा घ्यायचा आहे. हा छान मॅश करून घ्यायचा आहे. आणि आता साबुदाणा आणि बटाटा, हिरवी मिरची, मीठ हे सगळं एकजीव करून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे अतिशय अचूक प्रमाण आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही पडत. पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अगदी एखाद दोन चमचे पाणी ॲड करू शकता जर कमी वाटलं तर. तर आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे शेंगादाण्याचा कूट.
बटाटा मी किसून घेतलेला नाही, त्याच्यामुळे मी आधी सगळं मिक्स करून घेतलं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. आणि आता परत एकदा याला छान एकत्र करून याचा परत छान गोळा मळून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण याचा गोळा मळून घेतोय. तुम्ही याच्या पुऱ्या देखील बनवू शकता. मी ट्रँगल बनवलेले आहेत किंवा स्माइली देखील करू शकता. जसं तुम्हाला कन्व्हिनियंट वाटेल तसं तुम्ही करायचं. तुम्ही आता ह्या गोळ्याची कन्सिस्टन्सी बघू शकता कशी आहे ते. आता एक पाच मिनिटभर याला साईडला ठेवायचं आहे आणि नंतर आपण आपली रेसिपी करायला सुरुवात करतोय. तर याला आता मी साईडला ठेवते. एक पाच ते सात मिनिटानंतर पोळपाट घ्यायचा. पोळपाटाला थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावायचं आणि हा गोळा छान मऊसूत करून मळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा गोळा थोडासा घट्ट झाल्यासारखा वाटत असेल तर तुम्ही याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल. आणि आता पोळपाटाला तेल लावल्याच्या नंतर याला छान अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने लाटणं घ्यायचं. लाटण्याला देखील थोडासा तेलाचा हात लावायचा. जे हाताला लावलेलं तेल आहे तेच त्याला फिरवून घ्यायचं. आणि आता याची मध्यम थिकनेसमध्ये पोळी लाटायची. खूप पातळही करायची नाही किंवा खूप जाडही करायची नाही आहे, मध्यम करणार आहोत आपण. तर आता काय करायचं, छान पोळी लाटायची. दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे कसं आहे, साबुदाणा बटाटा असल्यामुळे याला साईडला जरा असे चरे गेलेले आहेत, त्याच्या कडा सुटलेल्या आहेत, पण काहीच हरकत नाही. थोडंसं बोटाच्या साहाय्याने याला दाबून घ्यायचं किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने तेवढे त्याचे काठ काढूनही घेऊ शकता. अतिशय अचूक प्रमाणात होणारी परफेक्ट रेसिपी आहे. ह्या एकादशीला तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता काठ दाबल्यामुळे काय झालं, याच्या कडा थोड्याशा जाडसर वाटत आहेत, म्हणून मी हलक्या हाताने परत एकदा लाटणं फिरवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, चाकू घ्यायचा किंवा पिझ्झा कटर घ्यायचा आणि याचं साईडचे जे काठ आहे ते थोडे थोडे काढून घ्यायचे आहेत. हे काठ ॲज it is तरी तुम्ही कढईत टाकून तळले तरीही खायला खूप मस्त लागतात. आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा उपास नसेल तर सॉससोबत खायला खूप मस्त ऑप्शन आहे. तर आता हे काठ काढलेले आहे. आता आपण बनवून घेणार आहोत याचे ट्रँगल. तर तुम्हाला छोटा मोठा कसा शेप हवा आहे त्यानुसार तुम्ही याचं कटिंग करून घेऊ शकता. तुम्हाला ज्या साईजमध्ये तुम्ही याचे स्क्वेअर देखील करू शकता. खायला खूप मस्त लागतात. आमच्याकडे तर मुलांना खूप आवडलेले आहेत. मुलं तर अगदी म्हणतात, मम्मा दुसऱ्या दिवशी टिफिनमध्ये दिलं हेच करून पाहिजे, अशी एक फरमाईश असते. तर आता आपण याचं कटिंग करून घेतलेलं आहे. सध्या मी तुम्हाला ट्रँगल करून दाखवणार आहे म्हणून ट्रँगल शेप कसं करायचं तेवढंच दाखवते. आता याला मधून एक कट द्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपण हे ट्रँगल बनवून घेतलेले आहे. तुमच्याकडे छोटीशी वाटी असेल तर त्या वाटीच्या साहाय्याने तुम्ही अगदी गोलाकार याच्या छोट्या पुऱ्या देखील करू शकता.
किंवा असे स्क्वेअर जरी तुम्हाला तळायचे असतील तर ते स्क्वेअर देखील तुम्ही तळू शकता. तर ह्या पद्धतीने जवळपास सगळेच आपले हे ट्रँगल बनवून झालेले आहेत. आता तेल गरम झालं की आपण हे तळून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे ट्रँगल दिसत आहेत. तळल्यावर तर एवढे यम्मी दिसतात ना एकदम की तुम्हाला काय सांगू. आता हे झालेले आहेत. आता काय करायचं, तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये हे ट्रँगल आपण सोडून घेणार आहोत आणि मध्यम आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मी आता इथे शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केलेला आहे, कारण उपवासासाठी आपण शेंगदाण्याचं तेल किंवा तूप वापरतो. तर तळायसाठी तुम्हाला जर उपवास सोडून एरवी करायचं असेल तर तुम्ही आपल्या नॉर्मल रिफाईंड ऑइलचा वापर देखील करू शकता. एका वेळेस साधारणपणे तुम्ही पाच ते सहा ट्रँगल टाकू शकता. आणि आता याला छान मस्त तळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर तळल्यावर अतिशय खुसखुशीत होतात आणि आतून देखील एकदम फ्लफी होतात, खूप हलके फुलके होतात आणि गरम गरम खायला तर खूप छान लागतात. तुम्हाला जर टिफिनमध्ये द्यायचे असतील किंवा तुम्ही अगदी दोन अडीच तासानंतर खाणार असाल तर अशा वेळेस हे थोडंसं याचा थिकनेस जाड करायचा, थोडंसं जाड लाटून घ्यायचं, म्हणजे हे चिवट किंवा वातड होणार नाही. तर आता ह्या पद्धतीने हे मस्त तळून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता ह्याचा कलर अतिशय सुंदर आलेला आहे आणि हिरवी मिरची शेंगदाण्याचा कूट एकत्र करून दह्याच्या चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर कलर देखील खूप छान आला आहे. मोठ्या गॅसवर जर तुम्ही हे तळलं तर वरून वरून तळल्या जाईल आणि आतून हे पूर्ण कच्चंच राहील. त्यामुळे हे मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर आता सोनेरी रंगावर आलेलं आहे. तर ऑलमोस्ट हे आपले ट्रायंगल तळून तयार आहेत. शेंगदाण्याची चटणी मी आधीच बनवून ठेवलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची उपवासासाठी त्याची रेसिपी देखील नक्की अपलोड करेल. तर आता हे ट्रायंगल आपण काढून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या चटणीसोबत मी आता याला सर्व करून घेते. अतिशय मस्त टेस्टी असे झालेले आहेत. मुलांना तर खूप तुम्ही बिंगो म्हणून वगैरे देखील देऊ शकता, कारण बाहेरचं पॅक फूड देण्यापेक्षा हे घरचं दिलेलं कधीही बेटरच आहे. आतून देखील मस्त असं पोगर आणि फ्लफी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आषाढी एकादशीला हे उपवासाचे ट्रायंगल तुम्ही नक्की बनवा. कसे वाटले ते कमेंट करून सांगा. तर भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.